एक साधारण सांगता येईल किती लिटर पाणी प्यायला पाहिजे? कारण चार लिटर हे आयडियली प्या असं सांगतातच सगळे लोक, प्रत्येक माणसाने.
आयुर्वेदानुसार ना पाणी पिण्याचे काही नियम सांगितलेले आहेत. सो पहिला नियम काय सांगितला आहे की तुम्हाला तहान लागल्यावरच तुम्ही पाणी प्यायलं पाहिजे. तुमच्या बॉडीने तुम्हाला तो वेग दिला पाहिजे, तृष्णा हा वेग आपल्याला आला पाहिजे. जर तो येत नसेल तरीसुद्धा आपल्या शरीरात कुठेतरी बिघाड झालेला आहे असं समजायला हरकत नाही. कारण का काही पेशंट्स म्हणतात आम्हाला तहानच लागत नाही, म्हणजे त्याच्याशिवाय पाणी कसं पिऊ आम्ही. सो त्यांचा प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. जर त्यांना तहान लागली तर ते योग्य मात्रेत पाणी पितील. त्यानंतर दुसरा जो रूल सांगितलेला आहे तो जेवणाच्या आधी अर्धा तास किंवा जेवणानंतर अर्धा तास तेव्हा पाणी प्यायचं, किंवा जेवताना आपण घोट घोट पाणी पिऊ शकतो. म्हणजे जेवताना पाणी प्यायला काहीही हरकत नाही, कारण काय रुक्ष अन्न असेल तर ते स्निग्ध व्हायला, त्याला मृदुता यायला, त्याचं लिक्विड फॉर्मेशन नीट होण्यासाठी पाण्याची गरज असते. तर ड्राय आहार असेल म्हणजे अगदी रुक्ष आहार असेल तर त्याने सुद्धा स्किनला आपल्याला हळूहळू रुक्षता यायला लागते. सो पाणी हे योग्य मात्रेतच घेतलं गेलं पाहिजे. खूप जास्त प्रमाणात पाणी प्यायलं, चार लिटर किंवा एवढं प्रमाणात, आणि जर ते तुमच्या शरीराला सात्म्य झालं नाही तर त्याचा परिणाम किडनीजवर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला किती तहान लागते, आपण किती पाणी पितोय आणि त्याचा निचरा नीट होतोय का हेही बघणं कुठेतरी गरजेचं असतं.
अच्छा, म्हणजे आपण ते लिटरमध्ये असं काउंट नकोय करायला.
तसं न करता हायड्रेशन लेवल्स आपली नीट मेंटेन झाली पाहिजे. म्हणजे तोंड कोरडं नाही ना पडत आहे, ह्या काही साईन्स अँड सिम्पटम्स आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर आपलं तोंड कोरडं पडलंय म्हणजे आपण थोड्याफार प्रमाणात डिहायड्रेटेड आहोत, मग आपण पाणी प्यायला पाहिजे. आपले लिप्स कोरडे पडतायत का हे जाणवलं तरी मग आपल्याला कळतं की आपण हायड्रेशन लेवल्स आपल्या नीट नाहीये, आपण पाणी प्यायला हवं.